कारेगाव शिवसेना शाखा येथे नरेंद्र शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे महिला संघटक लता पाटील माजी नगरसेवक उमेश पाटील माजी नगरसेविका अनिता गौरी माजी नगरसेवक गणेश कांबळे माजी उपमहापौर मनोज लासे कळवा विभाग प्रमुख विजय शिंदे खारेगाव विभाग प्रमुख श्याम पाटील माजी उपमहापौर गणेश सळवी माजी विभाग प्रमुख रवींद्र पाटील माजी विभाग प्रमुख नंदकुमार पाटील सहसंघटक कंचन सिंग प्रमुख दिन निष्कारले शाखा शाखाप्रमुख रोहन शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते तर नरेंद्र शिंदे यांना त्यांनी वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देखील दिल्या